संपूर्ण महाराष्ट्र हादरून जाईल असे पुणे येथील घटना, मुंबई येथील घटना, नाशिकमधील घटना, वारंवार घडणाऱ्या घटनांमधून माणुसकीला काळीमा फासणारे, हो कोंबड्या मुंग्यांसारखे माणसांना रेघाडणारे धनदांडग्यांच्या मुलामुलींचे प्रताप यामुळे महाराष्ट्र शासनही हादरून गेले आणि एकमेकाला वाचवण्यासाठी केलेला आक्रोश व धडपड किती केविलवाणी होते हे आपण बघितलं आहे. तरीही अजून राज्य उत्पादन विभाग असेल, गृह विभाग असेल यांना जाग येत नाही असंच दिसून येतंय. नाशिकमध्ये संपूर्ण पोलीस आयुक्त हद्दीत व ग्रामीण पोलीस अध्यक्ष यांच्या हद्दीमध्ये एक हजार दोनशे चौसष्ट ठिकाणी अनधिकृत दारू विक्री व प्यायला परवानगी दिली जाते. यामुळे दमण असेल, गोवा असेल, इथून चोरीची दारू येऊन विक्रीसाठी वाहतूक मोठ्या प्रमाणात केली जाते आणि याचाच प्रत्येक दोन दिवसापूर्वी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्याला आपला जीव गमवावा लागला. परंतु पोलीस राज्य उत्तर विभागाकडे व राज्य उत्पादन शुल्क विभाग पोलीस याकडे तर येथील राज्य उत्पादक अध्यक्ष थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे याचे कारण पुढे करतात. कारण त्यांचं म्हणणं आहे, पार्सल पॉईंटवाल्याला आम्ही कारवाई केली तर दोन पाच हजार रुपये दंड होऊन तो रात्री घरी परत येतो, अजून दहा हजार रुपयांची दारू घेऊन धंदा करतो. परंतु जो कायदेशीर परवाना घेतो त्याला मात्र पाच लाखपेक्षा अधिक दंड होतो व त्याचे लायसन तीन महिन्यासाठी रद्द केलं जातं. तसेच जिल्हाधिकारी बियर बार लायसनसाठी जाचक अटी लादत असल्यामुळे शासनाचा महसूल पण बुडवला जात आहे व अशी बेकायदेशीर दारू विक्री केली जात आहे, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. हे सर्वस्वी शासनाचे अपयशच आहे. परंतु येथे मात्र शहरामध्ये रूपटॉप नावाचे बार बेकायदेशीर चालू आहे. तसेच हुक्का पार्लर, कॅफे हाऊसच्या नावाने एम डी ट्रकसारखे नशिली पदार्थ कॉलेजचे मुलं मुली सर्रास एकांताचा फायदा मिळत असल्याकारणाने मोठ्या प्रमाणात नाशिक शहरामध्ये चालू आहे व त्याचेच रूपांतर काही थोड्या वेळात लॉजिंग बोर्डिंगमध्ये मुलामुलींची गर्दी वाढत आहे. याला जबाबदार पोलीस आयुक्त किंवा जिल्हाधिकारी किंवा राज्य उत्पादन शुल्क विभाग किंवा महसूल विभाग हे कोणामध्येही ताळमेळ दिसत नाही. सर्वेश एकमेकांच्या चिरीमिरीसाठी अर्थ करण्यासाठी एकमेकांकडे बोट दाखवतात व सदर धंद्यांना प्रतिसाद देतात. यामुळे तरुण पिढी दिवसेंदिवस नशेली होत चालली आहे व दिवसाढवळे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत चालली आहे. याकडे राज्याचे मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री यांना बघायला वेळ मिळेल का? काही आपापसातच आपला ताळमेळ जुळवून घेण्यामध्येच व्यस्त आहेत, असाही प्रश्न महाराष्ट्राची जनता व नाशिककर विचारत आहेत.
मेंदूमध्ये घुसलेली दारूची नशा, पैशाची मस्ती आणि वेगावर कुठलंही नियंत्रण नसल्यामुळे आपण बघितलं असेल की गेल्या पाच महिन्यामध्ये नाशिकमध्ये अक्षरशः पंच्याऐंशी लोकांना चिरडून मारलं गेलं. पोलीस यंत्रणा अजूनही सुस्तच आहे. कुठेही नाकाबंदी आपल्याला त्या पद्धतीने दिसत नाही. एकतीस डिसेंबरला बाहेर निघणारे ब्रीथ अनालायझर परत बासनात गुंडाळून ठेवलेले आहेत. दारू पिऊन लोक भरधाव वेगाने गाड्या चालवतात, पण ज्या गाड्यांखाली माणसं चिरडून मरतात त्याविषयी कोणालाही काही वाटत नाही. इतक्या आपल्या संवेदना बोथट झालेल्या आहेत. आज मी ज्या ठिकाणी आलेली आहे त्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी घटना घडली. अठरा वर्षाचा मुलगा, अपंग मुलगा, त्याची आई कामाला गेल्यानंतर ज्या पद्धतीने त्या गाडीने त्या महिलेला चिरडून मारलं, त्यानंतर आज ह्या कुटुंबावरती बिगारी काम करणारा नवरा आणि ह्या मुलाचं आता कोण काळजी घेणार, कोण त्याचं पालन करणार, हे कुठलंही उत्तर मिळत नाही. इतकी मस्ती, पैशाचीही मस्ती आहे की दारूच्या नशेमुळे चढलेली मस्ती आहे. आपण माणूस म्हणून जगायला तयारच नाहीये का? इतक्या आपल्या संवेदना बोथट झालेल्या आहेत का? आणि पोलीस यंत्रणेला ह्या वेगावर नियंत्रण ठेवावं, यांच्यावर कडक कारवाई करावी, यांच्यावर कडक केसेस दाखल कराव्यात, अशा का असं का वाटत नाही, हा प्रश्न आज मला या ठिकाणी पडलेला आहे. त्यांच्या पतींशी मी बोलताना अक्षरशः मला शब्द सुचत नाहीत, त्यांनाच विचारा काय घडलं ते.
हो साहेब, दोन दिवसापूर्वी माझीच मिसेसचा ॲक्सिडेंट झाला इथं रस्त्यावर. एका गाडीवाल्याने तिला उडवून दिलं साहेब. तर तिच्या जागेवरती तेच झाला साहेब. हा माझा मुलगा आहे, अठरा वर्षाचा आहे साहेब. हा तिसरा दिवस आहे आज. तर आता असं झालेलं साहेब, याला सोडून जर मी गेलो साहेब कामाला तर याला कोण सांभाळणार? त्याला एक माणूस साहेब स्पेशल लागतो सांभाळायला. आता मीच विचारात पडलो साहेब की आता हे जगन माझं कसं होणार? बस साहेब, मला एवढंच बोलायचं आहे.
शहरामध्ये अक्षरशः रस्ता क्रॉस करणं मुश्किल झालेलं आहे आणि त्यामध्ये अशा पद्धतीने मद्यसेवन करून पैशांच्या मस्तीमध्ये जर कोणी गाड्या चालवत असेल, आपल्या गाड्याखाली माणसांना चिरडून टाकत असेल, तर मला असं वाटतं की हा विषय अतिशय गंभीर आहे. ह्या विषयाकडे प्रशासनाने, पोलीस यंत्रणेने, सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आणि अशी जी कुटुंब उद्ध्वस्त होतात त्यांच्या पुढे पुढच्या भविष्याचा प्रश्न निर्माण होतात, त्यांना तुम्ही कशा पद्धतीने रिलीफ देणार आहात, त्यांच्या दुःखामध्ये कशा पद्धतीने सहभागी होणार आहात, त्यांचे अश्रू कसे पुसणार आहात, याचाही विचार ज्याने त्याने केला पाहिजे असं मला वाटतं.